नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आणि तसेच आपण अनेक विषयांवरती व्हिडिओ बनवत असतो, जसे आरोग्यविषयक आहे किंवा रेसिपी असते, कधी डी आय वायवरती पण मी टाकत असते, लीगल तर मी टाकत असतेच. तर अशा अनेक विविध गोष्टींवरती मी व्हिडिओ टाकत असते. आजचा हा व्हिडिओ पण एक वेगळ्याच विषयावरती आहे आणि तो विषय आहे संशय. मनी संशय नको हे आपण जे म्हणतो ते अगदी खरं आहे. संशय ही गोष्ट बघा कुणालाच आवडत नाही, कारण संशय घेणं ही अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि संशय घेतला की समोरची व्यक्ती, संशय जिच्यावर आपण घेतो ती व्यक्ती नाराज होते, नातं तुटतं, रिलेशन्स तुटतात आणि म्हणून संशय घेणं ही केव्हाही वाईटच गोष्ट असते. जोपर्यंत शंभर टक्के तुम्हाला खात्री होत नाही की ही व्यक्ती दोषी आहे किंवा या व्यक्तीने खरोखरच हा गुन्हा केला आहे किंवा ही चूक केलेली आहे, हे जोपर्यंत तुम्हाला स्वतःला माहीत नसतं, शंभर टक्के जोपर्यंत तुम्हाला कळत नाही, कोणाच्या तरी सांगण्यावरनं तुम्ही विश्वास ठेवला आणि जर एखाद्या व्यक्तीशी आपण वाद घातला तर नक्कीच त्या व्यक्तीला वाईट वाटतं आणि ती व्यक्ती आपल्याशी पुन्हा कधीही संबंध ठेवत नाही. आणि म्हणून असं कधीच करायचं नाही. जर आपल्याला संशय आला असेल तर आपण नेहमी वेगळ्या शब्दात विचारलं पाहिजे की तुम्हाला खरंच असं आहे का, तुम्ही असं केलं आहे का, म्हणजे मला तरी असं वाटत नाही, परंतु तरी पण मला असं उगाच वाटलं म्हणून मी विचारते, तुम्ही राग नका मानू. असं जर आपण बोललो तर त्या समोरच्या व्यक्तीला तेवढा राग येत नाही आणि मग ती व्यक्ती समजून घेऊ शकते की हो, असं ह्यांना वाटलं म्हणून ह्यांनी विचारलं. संशय घेणं ही केव्हाही गोष्ट वाईट आहेच, नक्कीच वाईट आहे, परंतु ती कधीकधी चांगली आहे. कारण की कसं आहे, एखाद्या व्यक्तीवर विनाकारण कोणीतरी सांगण्यामुळे आपण संशय घेतला तर नातं तुटू शकतं, रिलेशन्स तुटू शकतात आणि म्हणून संशय घेणं ही अतिशय वाईट गोष्ट आहे. तर मला फक्त एवढंच इथे सांगायचं आहे की संशय घेणं ही चांगली ही गोष्ट कशी आहे, तर आपली आता कॉलेजमध्ये जाणारी मुलं मुली असतात, ही मुलं मुली कॉलेजमध्ये जातात, कधी कधी उशिराही येतात रास-, रात्री, कारण की क्लासेस असतात किंवा आणखीही काही गोष्टी असू शकत असतील, तर त्याच्यामुळे ते उशिरासुद्धा येतात, त्यावेळेला आपण समजूनही घेऊ शकतो. परंतु जेव्हा त्यांना नेहमीच उशीर व्हायला लागतो आणि घरी आल्यानंतरसुद्धा तो किंवा ती जेव्हा फोनवरती बोलतात, हसत खिदळत फोनवर बोलतात, मेसेजिंग करतात, आपल्या आपल्या बेडरूममध्ये जाऊन स्वतःला लॉक करून घेतात, असं जेव्हा काहीतरी घडतं तेव्हा लक्षात येतं की काहीतरी कुठेतरी ही गोम आहे. आणि म्हणून ह्या इथे आपल्याला मात्र संशय येणं अगदी स्वाभाविक आहे आणि तो घेतला पाहिजे. कारण की अशा पद्धतीचं जर काही वागणं असेल तर आपण हे नक्की पाहायला पाहिजे की मुलं मुली नेमकं काय करतायत, आपली बाहेर चुकीच्या तर मार्गाला लागलेले नाहीत ना, हे आपल्या लक्षात यायला हवं. आणि म्हणून आपण जेव्हा त्यांना विचारतो तेव्हा तो संशय चुकीचा नसतो, आपल्या मुलांबद्दलची आपल्याला काळजी दिसते त्याच्यामधनं, आणि म्हणून असा संशय घेणं चुकीचं नाही आहे. परंतु हाच संशय जेव्हा नवरा बायकोंमध्ये निर्माण होतो तेव्हा काय होतं, तर नवरा बायकोमध्ये जेव्हा संशय निर्माण होतो, तुम्ही बघा बऱ्याचदा स्त्रीला घरच्या असं वाटत असतं बायकोला की नवरा बाहेरच असतो दिवसभर, घरी आल्यानंतर पण हा लॅपटॉपवरच असतो किंवा मोबाईलवरच असतो, मग हा सतत मोबाईलवर असतो, मग हा थोडासा आपल्याशी बोलेल तर आपल्याला आनंद होईल, बरं वाटेल, छान वाटेल. कधी कधी ती स्वतःहूनही कामं सगळी भराभर संपवते आणि नवऱ्याच्या रूममध्ये जाऊन बसतेही, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, त्याला बोलतं करण्याचाही प्रयत्न करते. परंतु बऱ्याचदा काय होतं की नवरा हां हां हम्म हम्म असं म्हणत त्याचं डोकं त्या एकतर लॅपटॉपमध्ये असतं किंवा मग मोबाईलमध्ये असतं. तो असं त्या मोबाईलवरती असं स्क्रॉल करत करतच तिच्याशी बोलत असतो, हां तू बोल, हां तू बोल. मग बऱ्याच वेळ तिचं ऐकल्यानंतर तो एकदम चिडतो आणि कधी कधी तिला फटकारतो की काय चाललंय तुझं, मी काम करतोय तुला दिसत नाही का, तू जा बरं इथनं, असं म्हणून तिचा अपमान करून तिला पाठवून देतो. तिला खूप वाईट वाटत असतं अशा वेळेला, पण तरीसुद्धा ती सहन करते. कधी कधी असं होतं की बायको स्वयंपाक करत असते, किचनमध्ये असते, पण ते करत असताना ती कुणाशी तरी हळू आवाजात मोबाईलवरती बोलत असते. तर तसं बोलत असताना नवऱ्याला काही माहीत नसतं नेमकं काय आहे, पण तो येतो मागून तिच्याशी लाडीगोडी करतो. त्यालाही असं वाटत असतं की हिने आपल्याशी बोलावं, हिने आपल्यावर प्रेम करावं, आणि म्हणून तो तिच्या हळूच तिच्याशी जाऊन मागून तिला तिच्याशी प्रेम करण्याचा प्रयत्न करतो आणि तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो. आणि मग शेवटी ती वैतागते आणि फोनवरती सांगते की मी नंतर बोलते असं म्हणून ती फोन ठेवते आणि मग नवऱ्याला फटकारते की तुम्हाला कळत नाही का, दिसत नाही का, मी फोनवर बोलते. सांगायचा मुद्दा हा आहे की जेव्हा तुम्ही फोनवरती बोलता, कुणाशीही बोलत असाल, काहीही असाल, तर ते तुम्ही नवऱ्याच्या समोर बोला, बायकोच्या बोला समोर बोला, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही, संशय निर्माण होत नाही. आणि संशय आलाही तरीसुद्धा जे असेल ते क्लिअर बोलून मोकळं करून घ्यावं, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला मन मोकळेपणा दिसून येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मनामध्ये काही किलमिश असं राहत नाही की नाही असं काही नाही आहे. मुळात म्हणजे नवरा बायकोचा एकमेकांवर विश्वास असायलाच हवा. पण समजा काही कारणाने कधी कधी असं होऊ शकतं, माणूस आहे, गैरसमज होऊ शकतो किंवा डोक्यामध्ये विचार येऊ शकतो की हा सततच मोबाईलवर कुणाशी बोलतो, सततच मेसेजिंग कुणाशी करत असतो, किंवा ही कुणाशी मोबाईलवर बोलते, सतत कुणाशी मेसेजिंग करते, असं नवऱ्यालाही वाटू वाटू शकतं. तर ह्या गोष्टी अगदी कॉमन आहेत, नॉर्मल आहेत. परंतु जोपर्यंत डोळ्यासमोर आपल्या प्रत्यक्षात घटना घडत नाही आहे, म्हणजे ज्याला आपण रेड हँड पकडणं असं म्हणतो, तसं होत नाही, तोपर्यंत त्या नवऱ्याबद्दल गैरसमज करून किंवा बायकोबद्दल गैरसमज करून असे संशय घेणं हे आपल्यासाठी आरोग्यालाही हितावह नाही आहे आणि समाजासाठी आपल्याला आपली आबरू पण जाऊ शकते. त्यामुळे घरामध्ये असे जर वाद निर्माण झाले तर ते मुलांसाठी पण चांगले नाहीत. आणि सतत मुलं असं बघायला लागले की त्या मुलांमध्ये सुद्धा तसाच चिडचिडेपणा, राग ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. त्यामुळेच जे काही असेल ते नवरा बायकोने सुद्धा त्यांच्यामध्ये शांतपणे बसून सोडवलं पाहिजे. सगळ्यात शेवटी कसं आहे बघा, आपण एखाद्यावर संशय घेणं, बोलणं, त्याच्यावरती संशय घेऊन त्याच्यावर सतत पाळत ठेवणं, नवऱ्याने सतत बघायचं की हा काय करतो काय करतो, म्हणजे स्वतःच्या कामाकडे दुर्लक्ष करणं, थोडक्यात सगळं हे येतच. तसंच नवऱ्याने सुद्धा ही कुणाशी बोलते, मग तिचा मोबाईल तपासायचा, ह्या सगळ्या गोष्टी करणं, म्हणजे स्वतःची कामं सोडून, उद्योग सोडून हे उद्योग करायचे.
माझं म्हणणं असं आहे की ज्याच्या कोणाशी जो कोणी बोलत असेल बोलू देत, भेटत असेल भेटू देत, मेसेजिंग करत असेल करू देत, काय फरक पडतो त्याच्याने? तुम्हाला तर ते नक्कीच सोडून जाणार नाही, ना नवरा सोडून जाणार आहे ना बायको सोडून जाणार आहे. शेवटी तुम्हाला तुमचं स्वतःचंच नियंत्रण स्वतःवरती ठेवायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यामुळे तुमचा आनंद, तुमचं सुख हे त्यामध्येच असणार आहे. कुणा एखाद्यासाठी आपण स्वतःचं सुख किंवा स्वतःचा आनंद का गमवायचा असा विचार का नको करायला. नवरा करत असेल तर करू देत, चालू देत, हा विचार आपण ठेवावा आणि आपण आपल्या आपल्या कामामध्ये लक्ष द्यावं. किंवा बायको करते तर करू देत, किती करणार आहे आणि कुठे जाणार आहे हा विचार करून आपल्या आपल्या कामामध्ये आपण लक्ष द्यावं. काय होतं ह्या सगळ्या गोष्टींमुळे दुसऱ्याचा मागोवा घेण्यात किंवा मागं मागं करण्यामुळे आपल्याला स्वतःला जे काम करायचं असतं ते काम आपण करणं बाजूला ठेवतो, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, लक्ष देत नाही आणि त्यामुळे तेच आपलं कामही बिघडतं. म्हणून ह्यासाठी आपण आपल्यासाठी स्वतःसाठी आनंदी राहायला पाहिजे. आणि ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत त्या गोष्टी आपण बदलवू नाही शकत. का म्हणते ते मी सांगते. एक इथे घटना सांगते तुम्हाला. असेच नवरा बायको होते, चार वर्ष झाली लग्नाला. चार वर्षानंतर ती बायको अचानक घरातनं गायब झाली, म्हणजे ती पळून गेली. घरात कुणालाच पत्ता नव्हता की ही कुणाबरोबर बोलत होती, काय करत होती, अजिबातही कळत नव्हतं कुणालाच. तर ती पळून गेली. पळून गेल्यानंतर ते घर इतकं शांत होतं की त्या घरातनं एक शब्द, एक ब्रसुद्धा बाहेर आला नाही. अगदी शांत करतो. आणि त्यानंतर पुन्हा चार वर्षांनी ती वापस आली. आल्यानंतर सुद्धा त्या घरात काहीही शब्द नाही, वादावादी नाही, भांडण नाही, तंटे नाही, काहीच नाही. तू का गेलीस, कशासाठी गेलीस, मग आता येऊच नको, जा तिकडेच, एकही शब्दांचा बोलबाला नाही, एकही शब्द घराच्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा आला नाही. इतकी त्या घरामध्ये शांतता होती. थोडक्यात काय आहे, जाणार कुठे आहे सोडून तुम्हाला? आणि शेवटी तिला जायचं होतं, ती गेली. कोर्ट कचेऱ्या केल्या असत्या तर तुमच्याच डोक्याला त्रास झाला असता. परत ते सगळं बघून शेजारपाजाऱ्यांचे, जवळच्या लोकांचे तुम्हाला प्रश्नांचे भडीमार झाले असते की मग तुम्ही कसे गप्प बसलात, मग तुम्ही का नाही केलं, तुम्ही करायला हवं होतं, तुम्ही शांत कसे राहिलात, बोलायला हवं होतं, करायला हवं होतं, हे सगळे त्यांचे भडीमार तुमच्या कानावरती आले असते आणि तुम्हाला त्याचा आणखीन मानसिक त्रास झाला असता. मग शेवटी काय आहे तर जे आहे तसं एक्सेप्ट करणं, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तर म्हणून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपण स्वतःहूनच सांभाळल्या पाहिजेत. आता एका मला एक मेसेज आला होता आणि कमेंटमध्ये त्यांनी सा म्हटलं होतं की त्या बाईचा नवरा खूप चांगल्या हुद्द्यावर होता, मोठ्या पोस्टवर होता आणि तरीसुद्धा त्याचं बाहेर अफेअर होतं असं तिला वाटत होतं. वाटत नव्हतं, तिने म्हणजे प्रत्यक्ष पाहिलेलं होतं. त्याच्यावरनं ती नवऱ्याला म्हणाली सुद्धा की तुम्ही हे असं का करता, काय गरज आहे. आता साठीच्या नंतर वय झाल्यानंतर सुद्धा आपल्या नवऱ्याने असं वागणं किंवा आपल्या बायकोला धोका देणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे.
आणि तिने विचारलं की तो तिला मारायचा. ह्या सगळ्या अशा गोष्टी होत होत्या. परंतु हे चुकीचं आहे, अतिशय चुकीचं आहे. पण शेवटी काय झालं, त्या बाईने शेवटी त्या नवऱ्याचा नादच सोडून दिला. त्याला जे करायचं ते करू देत, जसं वागायचं तसं वागू देत. किती दिवस तो त्या बाईबरोबर करणार आहे? म्हातार वय आता झालेलं आहेच आहे असंही. म्हणजे आश्चर्य या गोष्टीचं की साठी उलटल्यानंतरही लोक अशी वागू शकतात आणि तेही चांगल्या हुद्द्यावर असू नये. शेवटी तिने नाद सोडला आणि स्वतःमध्ये स्वतःला गुंतवून घेतलं. स्वतःचे छंद, स्वतःच्या आवडी जपल्या. आपल्याला काय आवडतं ते तिने सुरुवात केली करायला आणि त्याच्यात स्वतःचं मन गुंतवलं. मैत्रिणींबरोबर फिरायला बाहेर जाऊ लागली, फि पिक्चरला जाऊ लागली, नाटकाला जाऊ लागली आणि स्वतःचं मन तिने रमवून घेतलं. काही दिवसानंतर तिच्याच लक्षात आलं की नवरा आता घरातच असतो आणि आता कोणाशीच तो म्हणजे त्या बाईशी सुद्धा तो बोलत नाही आहे. तिने त्याबद्दल त्याला एका चकार शब्दानेही विचारलं नाही, काहीही केलं नाही. आपोआपच तो तिच्याजवळ आपोआपच आला आणि काही दिवसांनी त्याचं त्यालाच जाणवलं आणि तो म्हणाला की जे माझ्याकडून झालं ते चुकलं. म्हणजे पहा, त्या बाईने स्वतःला सुखी करून घेतलं आणि नंतर त्या नवऱ्यालाही जाणीव झाली की आपलं कुठेतरी चुकलं. शेवटी कितीही जरी तुम्ही म्हटलात तरीसुद्धा कोणीही तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही, कारण हे आळवावरचं पाणी असतं, ते तेवढ्याच पुरतं असतं. ते काही दिवस आळवावरती राहतं. म्हणजे जसं की आता पाऊस पडला आहे, पानांवरती दवबिंदू येतात, थोड्या वेळाने ते घरंगळून निघून जातात. तसंच नात्याचं सुद्धा असतं. तुम्ही बाहेर जर का असे उद्योग केले किंवा अफेअर्स केले तरी ती व्यक्ती काय आता तुम्हाला एवढ्या मोठ्या वयामध्ये म्हणा किंवा किती जरी झालं तर शेवटी नवरा तो नवरा आणि बायको ती बायकोच असते. शेवटी तेच एकमेकांसाठी आपलेपणा ठेवणारे असतात. त्यामुळे या गोष्टीला घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. म्हणूनच आपलं स्वतःचं समाधान, स्वतःचं सुख, स्वतःचा आनंद हे जपण्याचा आपण प्रयत्न करायचा. आणखीन एक गोष्ट मी इथं नक्की सांगेन की सगळ्याच बायका नोकरी करतात असं नाही आहे. आता मी ज्या इथे आता ही जी गोष्ट सांगितली, ही कथा जी इथे म्हणजे कथा म्हणजे ती सत्य घटनाच आहे, ती जी मी सांगितली की चांगल्या हुद्द्यावर तो माणूस होता, त्या माणसाची बायको काहीही नोकरी वगैरे करत नव्हती, पण तिने स्वतःचे छंद जोपासले. तिला मूव्ही बघायला आवडायचे, तिला बागकाम आवडायचं. तर स्वतःचे छंद जोपासा आणि जर तुम्ही नोकरीत असाल तर फार उत्तम. पैसा कमवत नसाल तरीसुद्धा तुम्ही असं समजू नका की माझं कसं होईल पुढे, ह्याने जर अफेअर केलं आणि ह्याच्या तो त्या बाईबरोबर निघून गेला, असं नका विचार करू. कारण की असं घडत नाही आणि असं घडणार नाही आणि असं घडलं तरी तो पुन्हा तुमच्याकडेच येणार आहे आणि तुमच्याचकडे येऊन तुमच्याच सोबत राहणार आहे. त्यामुळे हा विचार कधीच करू नका. तुम्ही फक्त स्वतःचं मन, स्वतःचं सुख, स्वतःचं समाधान आणि स्वतःचा आनंद एवढंच जपा आणि एवढंच तुम्हाला सुखात ठेवू शकतं, आनंदात ठेवू शकतं. आणि म्हणून कुणावरही संशय न घेता स्वतःलाच जपायला शिका.
आणि आनंदी ठेवायला शिका. संशय घेणं हे वाईटच आहे, पण जरी तुम्ही एखाद्याला पाहिलंही असेल, बघितलंही असेल एखादी चुकीचं कृत्य करताना किंवा अपराध करताना, तरीसुद्धा बोलू नका. तुम्हाला कळलं आहे ना, मग तुम्ही हेही समजून घ्या जे मी आत्ता सांगितलं की कुठेही जाणार नाही. शेवटी काय असतं, आपल्याच घराकडे वासरू परत येतं, तसंच ह्याचंही आहे, आपल्याच घराकडे ती व्यक्ती परत येणार आहे. धन्यवाद.